वादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष कर्तबगार उपमुख्यमंत्री आदरणीय दादा आपल्या सर्वांचे नेते राज्याचे मदत पुनरसन मंत्री आदरणीय आबा जिल्हा बँकेचे चेअरमन राज्यसभेचे चे खासदार आदरणीय काका फलटणचे आमदार आदरणीय सचिनजी पाटील उदयदादा पाटील बाळासाहेब सोरसकर शिवराव राजे खरडेकर अनिल देसाई सीमा जाधव राजेश पाटील शिवाजीराव माणिक संजय देसाई जितेंद्र पवार आमचे सन्माननीय आनंदरावजी कोरे सर्व मंचकार उपस्थित सर्वांची नावं घेणं आवश्यक आहे परंतु दादांना आपल्याला ऐकायचं आहे या ठिकाणी सोयस्करांनी सांगितलं की राष्ट्रवादीच्या घडाळच्या चिन्हावर नगरपालिका निवडून येणार आहे आबा या ठिकाणी जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी पक्षाच्या चिन्हावर दोन वेळा निवडणूक लढलोय आणि घड्यावर ऐतिहासिक टाका आपण निर्णय केलाय या ठिकाणी आदरणीय दादांच्या माध्यमातून नव्याण्णव साली मी राष्ट्रवादीमध्ये युवकाध्यक्ष म्हणून काम केलं कार्याध्यक्ष म्हणून काम केलं आदरच्या अध्यक्ष म्हणून काम केलं जिल्हा बँकेचे वाईस चेअरमन काम केलं सातत्यानं या परिसराचा रहमतपूरचा विकासाच स्वप्न घेऊन आपण त्या ठिकाणी काम करतोय आदरणीय दादांची विचारधारा स्वर्गीय चव्हाण साहेबांचा जिल्हा आहे आबा तुमच्यावर काका बाळासाहेब खूप खूप मोठी जबाबदारी आहे त्यात चव्हाण साहेबांच्या जिल्ह्यामध्ये चव्हाण साहेबांनी महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम केलं दे। तीच परंपरा आपण केली पाहिजे निश्चित जो रहिमतपूरचा विकास झाला त्या विकासामध्ये साधिंदाई पाटील असतील बाळासाहेब पाटील असतील त्यानंतर अजय अजितदादांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे हे हो या ठिकाणी आवर्जून सांगितलं पाहिजे जे जी ऐतिहासिक कामं झाली जे महाराष्ट्रात नवं ते माझ्या रहमतपूरला हवं या भूमिकेतून आपण काम केलं राष्ट्रवादी पक्षाचा अध्यक्ष म्हणून काम करत असताना सातत्यानं पक्षाचे विचार सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला आहे आज या पक्षामध्ये दादा आपण या ठिकाणी आमच्या सर्वांच्या स्वागतासाठी आला निश्चित येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये या जिल्ह्याच्या प्रतापगडपासून दुर्दपर्यंत कोयनेपासून पर्यंत हा जिल्हा राष्ट्रवादी करण्यासाठी आमचे सर्व कार्यकर्ते प्रयत्न करतील या ठिकाणी ग्वाही देतो मग अशी चार वर्ष आहेत अजून या जिल्ह्यामध्ये जी परंपरा होती स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या नंतर या जिल्ह्या प्रेम केलं असेल तर आदरणीय पवारसाहेब केलं असेल आदरणीय आदितानंद केला असेल सुरुवातीला दादा मंत्री झाले आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून दादाने एक उत्कृष्ट काम केले त्या ठिकाणी प्रशासना असेल या जिल्ह्यातल्या प्रत्येक वाडी वस्ती असेल या जिल्ह्याचा प्रत्येक कार्यकर्ता दादांना निश्चित माहीत आहे त्यामुळं भविष्यामध्ये दादांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये प्रत्येक वाढीवस्तीच्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याची आमची भूमिका असेल निश्चित आबा काका आपण सर्वांनी मध्यस्थी करून या ठिकाणी परत आपण सगळे एकत्र कुटुंब म्हणून आलोय त्या ठिकाणी एकत्र कुटुंब म्हणून कामग्रस्त या जिल्ह्यामध्ये घड्याळात हा जिल्हा घड्याळमुळे करण्याची जबाबदारी आपल्या सगळ्या कार्यकर्ते आहे या ठिकाणी आवडून उल्लेख करतो मला निश्चित खात्री आहे की आज दादांच्या पाठीपाठ खूप व्याप आहेत चांद्यापासून बांध्यापर्यंत महाराष्ट्रातला नवीन पिढीतला एकमेव नेता असेल की जो नेता आदरणीय ने दादा आहेत ज्यांना कृषी असेल औद्योगिक असेल क्रीडा असेल कुठल्या क्षेत्रामध्ये का दादांचं काम नाहीच नाही दादा कालच ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष झाले म्हणजे त्या या देशामध्ये दे कबड्डी असेल खो खो असेल या सर्वांना दादांच्या माध्यमातून न्याय मिळण्याचं काम खऱ्या अर्थानं दादानी सातत्याने ज्या ज्या वेळेला कुठलं विकासाचं काम असेल त्या विकासाच्या कामाला प्राधान्यानं त्या ठिकाणी काम करण्याची भूमिका ठेवली आज खूप बोलणं उचित होणार नाही त्या ना ठिकाणी भविष्यामध्ये निश्चित या जिल्ह्यामध्ये दादांचा विचार असेल अदनी आबांचा विचार असेल तो सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी जे आपण जबाबदारी द्याल ती निश्चित पार पडण्याची भूमिका करेल जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी